नमस्कार, मी नलिनी तुमच्यासाठी एक वेगळी कथा घेऊन आली आहे. प्रेम, पहिलं प्रेम हा शब्द जरी कानी पडला ना तरी हृदयात एक वेगळीच धडधड व्हायला लागते. चेहऱ्यावर एक गोड हास्य उमगतं, डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक. असं का होतं माहिती आहे का? कारण पहिलं प्रेम ना हे खूप स्पेशल असतं आणि ते कधीच कोणाला विसरता येत नाही. त्या पहिल्या प्रेमाचा अनुभव काही वेगळाच स्पेशल आणि प्रत्येकाची पहिल्या प्रेमाची व्याख्याही वेगवेगळी. कोणाला एका नजरेनं प्रेम होतं तर कोणाकोणाला आपण एखाद्यावर प्रेम करतोय हे उमगायलाही खूप वेळ जातो. आणि अशीच एक कथा त्याच्या पहिल्या नजरेतल्या प्रेमाची. पावसाळ्याचे दिवस होते. सगळीकडे हिरवंगार, जणू काही निसर्गाने हिरवा शालूच पांघरून घेतला असं वाटत होतं. त्यात श्रावण महिना, त्यामुळे ऊन सावलीचा खेळ चालू होता आणि मध्येच पावसाची हलकीशी सर येऊन त्यांच्या खेळात लुडबुड करून लगेच पळूनही जायची. मी पुण्याहून माझ्या गावी चाललो होतो. बसचा प्रवास होता. तसं तर मला हा प्रवासाची सवयच होती आणि आवडही. मी माझ्या शिक्षणासाठी गाव सोडून पुण्यात माझ्या मोठ्या बहिणीकडे राहायचो आणि सुट्टी असली की गावी जायचो. हा माझा नित्यक्रम. आजही मी बसमध्ये विंडो सीटवर बसून बाहेरचा निसर्ग माझ्या डोळ्यांमध्ये सामावून घेत होतो. वेळ तशी सकाळची होती, त्यामुळे बसला गर्दी. पुण्याहून गावी पोचायला साधारण मला दीड ते दोन तास लागायचे. सध्या परीक्षा चालू होत्या, त्यामुळे खूप दिवसांनी मी गावी चाललो होतो. खूप आनंद झाला होता. कधी एकदा आईबाबांना भेटतोय असं झालेलं. एकामागून एक स्टॉप येत होते. लोक बसमधून उतरत होती आणि तेवढीच चढतही होती. बसची गर्दी काही कमी होत नव्हती. मी विंडो सीट मिळ मिळाल्यामुळे आनंदून गेलो होतो. बाहेरचं दृश्य पाहत पाहत माझा प्रवास अगदी सुखद होणार होता. तसंही माझा अर्धा प्रवास झाला होता आणि साधारण एक तासानंतर मी माझ्या घरी पोहोचणार होतो. आणि एक स्टॉप आला. ह्या स्टॉपवर ना माणसांची जास्त वर्दळ नसायची. दूधवाले आणि भाजीवाले बस एवढंच काय ते असायचे. बस थांबली. बाहेर श्रावणातल्या उन्हानं आपली उपस्थिती दाखवली होती. खूप छान वातावरण झालं होतं. माझी नजर बाहेरच होती.
आणि अचानक ती तिच्यावर जाऊन स्थिरावली. गुलाबी फिकट रंगाचा चुडीदार घातलेला तिनं. खरं तर तो रंग तिला फार सुंदर दिसत होता. रंगानं गहूवर्णीय, डोळे थोडे मोठे, पण त्यात घातलेल्या काजळानं ते खूप सुंदर दिसत होते. लांब केसांची वेणी जी तिने मागून पुढे घेतली होती आणि समोर आणि समोरची एक भट वाऱ्याने हलकीशी उडत होती. कपाळावर एक छोटीशी टिकली, त्यात तिचा साधेपणा तिला शोभून दिसत होता आणि त्यात चेहऱ्यावर एक तेज आणि तो हलकासा हसरा चेहरा. बस. मी तिला पाहताना मला माझ्या अवतीभोवती काय आहे ह्याचं देखील भान राहिलं नाही. माझी नजर तिच्यावरून हटता हटत नव्हती आणि अचानक आमची नजरानजर झाली एका क्षणासाठी आणि माझ्या हृदयाची धडधड वाढली. मला पाहून ती थोडी संकोचली. तिने आपली नजर खाली केली, पण मी मात्र तिच्याकडेच पाहत होतो. दोन मिनिटं दोन मिनिटं गेली असतील आणि बस चालू झाली. तसं तिने पुन्हा मला चोर नजरेने पाहण्याची संधी काही सोडली नाही आणि एक गोड स्माईल केली. तिच्या गालावर एक छान खळी पडली. स्टॉप मागे पडला आणि ती दिसेनाशी झाली. मी पुढे पुढे तर जात होतो, पण माझं मन मात्र मागे धाव घेत होतं. असं काय होतं तिच्यात कोणास ठाऊक, पण मला ती पाहता क्षणी फार आवडली होती. संपूर्ण प्रवासात मी फक्त आणि फक्त त्याच विचारात होतो. ती एकाच सेकंदाची नजरानजर मला पुन्हा आठवली आणि माझं हृदय पुन्हा धडधड करू लागलं. मी त्यावर अलगद हात ठेवला आणि मनानं हृदयाला निरोप दिला, हे तुझं पहिलं प्रेम बरं का. अगदी दोन मिनिटांचं मी तिला पाहणं आणि ते एकमेकांकडे पाहून आलेलं पहिलं हसू, खरंच खरंच यार खूप छान होतं ते सारं. मी खूप दिवस या सुंदर क्षणांच्या आठवणीत जगलो. आता ह्या गोष्टीला बरीच वर्ष उलटून गेली. मी माझ्या आयुष्यात पुढे गेलो, पण अजूनही मला ती आठवतेच आणि तिची ती एक चोर नजर.
आता मी कधीतरीच गावाला जातो, पण जाताना त्या स्टॉपवर माझी नजर पडतेच. जणू काही खूप वर्षांपूर्वी एखादी अनमोल गोष्ट इथे हरवली आहे आणि मी अजूनही तिला तिथेच शोधतोय असं मला वाटतं. खरंच खूप छान आठवण आहे ती माझ्या आयुष्यातली. कधी कोणी विचारलं ना मला माझ्या पहिल्या प्रेमाबद्दल, तर अजूनही तीच येते डोळ्यासमोर. खरंच पहिलं प्रेम हे खूप स्पेशल असतं. मलाही ते झालं, पण माझ्या आयुष्यात पुन्हा कधी न येण्यासाठी. असं म्हणतात ना की आयुष्यातला एखादा क्षण खूप छान असतो आणि तो कधीच कोणाला विसरता येत नाही. असंच काहीसं माझ्या बाबतीतही झालं आणि ते म्हणजे माझ्या पहिल्या नजरेतलं प्रेम. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि हो, जर तुमचेही असेच काही गोड आठवणी आणि अनुभव असतील ना तुमच्या पहिल्या प्रेमाबद्दल, तर तेही मला नक्की कळवा. धन्यवाद.